नमस्कार मंडळी, चला तर मग एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने सिमला मिरची बटाट्याची चटपटीत आणि झणझणीत अशी भाजी बनवणार आहोत. करायला म्हणताल तर अगदी सोपी पद्धत आहे. अजिबात एक पाण्याचा थेंबही न टाकता ही भाजी आज बनवतोय. लहानांपासून मोठ्यांपर्यंत, मोठ्यांपासून लहानांपर्यंत सगळे आवडीने खातील इतकी चविष्ट आणि मस्त ही भाजी तयार होते. ज्यांना सिमला मिरची आवडत नाही त्यांनी या पद्धतीने एकदा भाजी नक्की बनवून आठवड्यातून 2 ते 3 वेळा तुम्ही ही भाजी नक्की बनवून खाताल, इतकी चविष्ट तयार होते. खूपच मस्त लागते, मुलंसुद्धा आवडीने खातील. एकदम चटपटीत ही भाजी तयार होते. पाण्याचा एक थेंबही न टाकता ही भाजी बनवलेली आहे. बघू शकता काय मस्त दिसत आहे. चपाती भाकरीसोबत अप्रतिम लागते. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे सिमला मिरची घेतलेल्या आहेत, 5 सिमला मिरची मी घेतलेल्या आहे. एकदम मस्त फ्रेश मिरची आहे. त्यासाठी एक बटाटा घेतलेला आहे. तुम्ही ते बटाट्याचं प्रमाण वाढवू देखील शकता. चला तर मग सगळं स्वच्छ धुवून घेतलं. त्यानंतर आपण सिमला मिरची कट करून घेणार आहोत. सिमला मिर्च कट कशी करायची हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. या भाजीसाठी सिमला मिर्च अशा प्रकारे कट केली तर खायला सुद्धा छान लागते, थोडीशी अट्रॅक्टिव्ह दिसते, त्यामुळे मुलं सुद्धा आवडीने खातात. चला तर वरचा देठाचा भाग काढून टाकला. त्यानंतर मिरची साफ करून घ्यायची, म्हणजे बिया वगैरे असतील त्या काढून टाकायच्या. त्यानंतर अशा प्रकारे उभ्या कट करून घ्यायच्या आहे सिमला मिरच्या. त्यानंतर उभ्या जास्त मोठ्या वाटतात, त्यामुळं काय करायचं, आता 2 भागामध्ये पुन्हा कट करून घ्यायच्या आहेत, म्हणजे जास्त मोठ्या पण दिसत नाही आणि तर बघू शकता अशा प्रकारे मी कट करून घेणार आहे. म्हणजे उभ्या कट केल्यानंतर अशा प्रकारे आडव्या कट करायच्या, म्हणजे व्यवस्थित दिसतात आणि शिजायला देखील लवकर शिजतात. तर बघू शकता मस्त अशा सगळ्या सिमला मिरची मी अशा प्रकारे कट करून घेतलेल्या आहेत. पाण्याचा एक थेंबही न टाकता मस्त चटपटीत आणि चविष्ट ही भाजी बनवतोय, त्यामुळे खूपच मस्त लागणार आहे. या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. सिमला मिर्च कट करून घेतली, त्यानंतर बटाट्याचं साल काढून घ्यायचे आहे सोलरणेवरचे. त्यानंतर बटाटा अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे, मध्यभागी कट करायचा. त्यानंतर अशा प्रकारे आडवे कट करून घ्यायचे आहे आणि जे आडवे कट केले ना आपण त्यामध्येच पुन्हा अशा प्रकारे 2 भाग करायचे, म्हणजे सिमला मिरचीच्या आकारासारखेच तयार होतात. तर आता बटाटेसुद्धा अशाच प्रकारे आपण हे कट करून घेणार आहोत. ज्यांना सिमला मिरची आवडत नाही त्यांनी या पद्धतीने सिमला मिरचीची भाजी एकदा नक्की बनवून बघाल. तुम्ही या सिमला मिरचीच्या नक्कीच प्रेमात पडताल, इतकी चविष्ट ही भाजी तयार होते. मुलंसुद्धा आवडीने खातील. टिफिनसाठी चांगला पर्याय म्हणून अशा प्रकारची भाजी नक्की बनवली जाऊ शकते. तर आता बटाटा आणि सिमला मिरची दोन्ही कट करून झालेला आहे. आता इथे 2 मीडियम साईजचे मी कांदे घेतलेले आहेत, त्यांना देखील आपला कट करून घ्यायचा आहे. मोठ्या साईजचा जर कांदा असेल तर त्यांना पुन्हा आपण सिमला मिरची जशी कट केली तशा प्रकारे कट करून घ्यायचं. जर छोटा असेल तर तुम्ही डायरेक्ट आडवे भाग किंवा उभ्या भागामध्ये पातळ काप करूनही घेऊ शकता. तर हे कांदे छोटे आहेत तरीही मी यांचे 2 भाग कट केलेले आहेत.
तर इथे कांदा देखील कट करून झालेला आहे. चला तर लगेच फोडणीची तयारी करून घेऊयात. कोणतंही वाटण न करता ही भाजी बनवतोय. आता गॅसवरती कढाई ठेवून घेतलेली आहे. यामध्ये मोहरीचं तेल टाकून घेतलेलं आहे 3 चमचे. तेलचा छान असं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये टाकायचे अर्धा चमचा जिरे. जिरे छान असे फुलू द्यायचे आहेत. जिरे परतून झालेले आहे म्हणजे फुलून वरती आले. त्यानंतर यामध्ये आलं लसणाची पेस्ट तयार केलेली मिक्सरमधून बारीक केलेली आहे ती सुद्धा यामध्ये टाकून घ्यायची आहे. त्यामुळे सुद्धा खूपच मस्त चविष्ट भाजी तयार होते. रेडीमेड असेल ती सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता, परंतु घरी बनवलेल्या पेस्टचा वास हे खूपच मस्त येतो. मस्त आलं लसणाची पेस्ट इथे परतून झालेली. त्यानंतर कांदा देखील टाकून घ्यायचा. गॅस हा कमी ठेवायचा म्हणजे कांदा छान असा परतला जाईल. आता कांदा परतून झाला की यामध्ये आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर खूप मस्त ही चटपटीत भाजी तयार होते. कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये एकदम मस्त आणि चटपटीत भाजी बनते. त्यामुळे एकदा नक्की बनवून बघा. चला तर कांदा छान परतून झाला. 1 चमचा लाल तिखट टाकलं, 1 चमचा इथे मी गोडा मसाला टाकून घेतला. त्यानंतर हळद टाकून घेतलेली आहे. इथे घरगुती मसाला टाकून घेतला. अर्धा चमचा कांदा लसूण मसाला देखील टाकला. आता छान कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि जो बटाटा आपण कट करून ठेवलेला होता ना तो देखील यामध्ये लगेच टाकून घ्यायचा, कारण सिमला मिरची लवकर शिजते परंतु बटाटा शिजण्यासाठी थोडासा टाइम लागतो. तर आता बटाटा टाकून घ्यायचा आहे. बटाटा छान असा परतून घ्यायचा. एक 2-3 मिनिट आपण परतून घेणार आहोत आणि 2-3 मिनिटासाठी आपण पुन्हा झाकण ठेवणार आहोत. तर बघू शकता मस्त असा बटाटा देखील कट केलेला आहे. अशाच प्रकारे कट करून घ्यायचा म्हणजे जास्त मोठ्या भागामध्ये किंवा फोडीमध्ये सुद्धा चांगला वाटत नाही. तर किती झटपट आणि सोपी पद्धत आहे सिमला मिरचीची भाजी बनवण्याची. त्यामुळे नक्की बनवून बघा. मुलांनासुद्धा नक्की खाऊ घाला अशा पद्धतीची. तुमच्याकडे आठवड्यातून 2दा तरी डिमांड करतील मुलं अशा प्रकारची ही चटपटीत भाजी नेण्यासाठी. इतकी चविष्ट तयार होते. तर बटाट्यावरती 2 मिनिटांसाठी झाकण ठेवलेलं आहे. झाकण काढून बघितलं, बटाटा अर्धवट शिजलेला आहे. त्यानंतर लगेच सिमला मिरची टाकून घ्यायची. छान असं परतून घ्यायचं आहे. आता इथे गॅस हा कमी ठेवायचा म्हणजे भाजी शिजण्यासाठी किंवा सिमला मिरची शिजण्यासाठी आपल्या इथे टाईम लागेल, त्यामुळे कमी गॅसवरती शिजायचं म्हणजे मसाले देखील करपणार नाहीत. तर बघू शकता काय मस्त दिसत आहे. अजून तर शिजायची सुद्धा बाकी आहेत, इतकी मस्त दिसत आहे. आता गॅस हा कमी ठेवला आणि त्यानंतर झाकण ठेवून घेतलं एक 5 मिनटं. 5 मिनिटानंतर झाकण काढून बघितलं. त्यानंतर चवीनुसार मीठसुद्धा टाकून घेतलं, पुन्हा मिक्स करून घेतलं. तर अजून शिजायची बाकी आहे, त्यामुळे पुन्हा झाकण ठेवून घेऊयात. आता सिमला मिरची शिजायची बाकी आहे. बटाटा बऱ्यापैकी शिजलेला आहे, त्यामुळे गॅस हा कमीच ठेवायचा. त्यानंतर 5-6 मिनटं झाकण ठेवलं, काढून बघितलं. बघू शकता मस्त भाजी इथे तयार झालेली आहे. सिमला मिरचीसुद्धा शिजलेली आहे आणि बटाटा देखील पूर्णपणे शिजलेला आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचा आहे शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट म्हणताल तर एकदम कमी प्रमाणामध्ये टाकायचा आहे, म्हणजे अगदी आपण पोह्यात जे खातो ज्या चमच्याने ते चमचा 2 भरून आपल्या इथे कूट टाकून घ्यायचा आहे.
तर इथे शेंगदाण्याचा कूट टाकायचा, छान मिक्स करायचं आणि मिक्स झाल्यावरती वरून कोथिंबीर टाकायची, हिरवीगार मस्त कोथिंबीर आणि त्यानंतर गॅस बंद करायचा. सिमला मिर्च छान मिक्स करून घ्यायची आहे. मस्त डब्यासाठी सिमला मिरची तयार झालेली आहे किंवा तुम्ही दुपारच्या रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा नक्की बनवू शकता. मस्त हिरवीगार कोथिंबीर टाकून घ्यायची, त्यामुळे चवसुद्धा अप्रतिम लागते या भाजीची. कसा वाटला हा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास एक लाईक नक्की करा. या पद्धतीची सिमला मिरची एकदा नक्की बनवून बघा आणि कशी झाली ते सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. तर इथे सिमला मिरची पूर्णपणे तयार झालेली आहे. बघू शकता काय मस्त चटपटीत ही भाजी दिसत आहे. भाजी शिजताना पाण्याचं प्रमाण किंवा पाणी नाके बराबर टाकलं तरीसुद्धा भाजी मस्त चविष्ट लागते, खूपच चविष्ट लागते. इथे मी पाण्याचा एक थेंबसुद्धा टाकलेला नाही. भाजी खूपच मस्त झालेली आहे. जर तुम्हाला वाटत असेल पाणी थोडंसं टाकायचं तर तुम्ही नक्की टाकू शकता, परंतु नुसते वाफेवरची भाजी खूपच मस्त लागते. चला तर मस्त प्लेटमध्ये काढून घेतली. चपातीसोबत ही भाजी खूपच छान लागली. कशी वाटली तुम्हाला कमेंट्स करून सांगा. तर बघू शकता काय मस्त ही भाजी दिसत आहे. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन पुढच्या व्हिडिओमध्ये.